शासनाने गोरगरीब जनतेसाठी सरकारी गायरान जमिनीवर घर बांधकामाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तथापि सरकारी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्या लाभार्थ्यांना अनेक विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून आपण रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, PM Awas Yojana, Shabari Awas Yojana या योजनेअंतर्गत आणि अजून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण घरकुल बांधकाम करण्यासाठी अडचणी येत आहेत. लाभार्थ्यांना नमुना क्रमांक 8 अ मालकी हक्क नसून सदरचे लाभार्थी हे भोगवाटदार आहेत, त्यामुळे त्यांना घर बांधकामासाठी अडचणी येत आहेत. तरी मालकी हक्कास मिळून घरकुलाचे बांधकाम होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे रमाई आवास असेल, मोदी आवास असेल, PM आवास असेल, त्यानंतर शबरी असतील, शबरी घरकुल योजना असेल, या योजना लाभार्थ्यांच्या नावावर कशा होतील याबाबत शासनाने आवश्यक कारवाई करण्याची मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे.